सर्वांनी शांत राहावे. आज सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन आहे. 3 जानेवारी 1831 रोजी तिचा जन्म झाला होता. आता सगळ्या विद्यार्थ्यांनी तुम्हाला माहिती दिली आहे की त्यांच्या आईचे नाव, वडिलाचे नाव. आता हे सर्व मी काही तुम्हाला सांगणार नाही. आता हे सर्व तुमच्या परिचयाचे आहे. मग त्या काळामध्ये काय झालं की त्या काळामध्ये मनुप्रती म्हणून ते राज्य संबोधले जात होते. पण तेव्हा पेशवाईचा तेव्हा सुद्धा वर्चस्व होते, अंत झाला नव्हता. मग समाजाचं नियंत्रण आणि नियमन हे उच्चवर्णीय व्यक्तीकडे होते. त्याला बहुतांश बहुजन समाजांची मान्यता होती. मग स्त्रीची अवस्था कशी होती त्या काळामध्ये? तिला हीन दीन खालच्या पातळीवर असं समजलं जात होतं. चूल आणि मूल ही तिचे कार्यक्षेत्र समजलं जात होतं. सतीची प्रथा त्या काळामध्ये होती. सतीची प्रथा म्हणजे ज्या स्त्रीचे पती मृत्यू पावले असेल तर ती त्याच्या चितेवर तिला जाळल्या जात असेल, ती प्रथा होती. त्यानंतर विधवा ज्या स्त्रिया होत्या त्यांचा पुनर्विवाह होत नव्हता. ज्या बालवयामध्ये जिचे पती मृत्यू पावले असेल तर तिचा विवाह होत नसे, पुनर्विवाह तिचा होत नसे. अशा प्रकारच्या अनिष्ट क्रूर परंपरा त्या काळामध्ये होत्या आणि ते सर्व जवळून ज्योतिबारावांनी पाहिलं होतं. आणि मग त्यांना समजलं की हे खूप स्त्रीवर अन्याय होत आहे, तिला खूप खालच्या दर्जाची वागणूक मिळत आहे. इथे याला आपण कुठेतरी प्रतिबंध केला पाहिजे, याला आपण आळा घातला पाहिजे, तिच्या अन्यायाला आपण कुठेतरी वाचा फोडली पाहिजे. म्हणून मग त्यांनी काय केलं, मग याच्यासाठी काय करायचं तर तिला शिक्षित करायचं. स्त्रीला शिक्षित करणे गरजेचे आहे, कारण शिक्षणामुळे तिला नैतिक मूल्य कळते, प्रतिकार, अन्यायाचा प्रतिकार कसा करायचं हे तिला कळते. मग आता स्त्रीला शिक्षित करायचं तर स्त्रीला शिकवणारी एक शिक्षिका पाहिजे. मग त्यांनी सावित्रीबाई फुलेला प्रेरित केले. सावित्रीबाई फुले ही स्वयंप्रेरणेने शिक्षण द्यायला विद्यार्थिनींना, मुलींना तयार झाली. पण ती कशी झाली? ती स्वयंप्रेरणा तिच्यामध्ये कोणी निर्माण केली तर ती महात्मा ज्योतिबा फुलेंनी केली. कशी केली की एक दिवस काय झालं, एक प्रसंग मी तुम्हाला सांगते. एक दिवस काय झालं की महात्मा ज्योतिबा फुले शाळेमध्ये गेले आणि शाळेमधून घरी परत आले. परत आल्यानंतर असे विचारमग्न अवस्थेत बसलेले असताना सावित्रीबाई फुलेला ते दिसले आणि त्या म्हणतात कशा की अहो काय झालं तुम्हाला, तुम्ही एवढं विचारमग्न का बसले? तर सावित्री, अगं काय म्हणते तुमची शाळा, किती मुली आहे तुमच्या शाळेमध्ये? माझ्या शाळेमध्ये ना फक्त 6च मुली आहेत.
मग आता काय करायचं? सावित्री मुलींची संख्या वाढायला हवी, मग काय करायचं? मग सावित्रीबाई त्यांना म्हणते की तुम्ही तुमच्या या समस्येवरचा एक उपाय म्हणजे मी त्या मुलींना शिकवू शकते. तुम्ही उद्यापासून मला मुलींची एक शिक्षिका म्हणून जाहीर करून द्या. आणि दुसऱ्या दिवशीपासून ते तिचा नित्यक्रम चालू करते. रोज रस्त्याने जाते, समाजातील कर्मठ लोक तिला छळतात, तिच्या अंगावर शेण फेकतात, गोटे फेकतात, तिला शिवीगाळ करतात. सर्व सर्व सहन करून ती शाळेमध्ये जाते. एक दिवस काय होते की तिला खूप ताप येतो. ताप येते सावित्रीबाईला, घरी येते, अंग टाकते आणि विश्रांती अवस्थेमध्ये असते. तेवढे ज्योतिबा फुले घरी येतात आणि त्यांना दिसते की कधी न झोपणारी, विश्रांती घेणारी सावित्री आज कशी काय पडू नये. तर ती तिच्याजवळ जातात, तिच्या कपाळावर हात ठेवतात आणि म्हणतात, अगं सावित्री, तुझं अंग तापाने फणफणत आहे, तुला ताप आला आहे, आपण काय करू, उद्या एक वैद्याला बोलवू आणि तुझ्यावर औषध उपचार करू. त्यावर सावित्रीबाई काय म्हणते की मला ना तुम्ही औषध उपचार केल्यापेक्षा मला एक तुम्ही लुगडं आणून द्या. लुगड्याची गोष्ट तुम्हाला सांगत आहे की मला तुम्ही एक लुगडं आणून द्या. ज्योतिबा फुले विचार करतात की समाजासाठी झटणारी स्त्री ही आज माझ्याकडून एका पतीकडून मागणी करत आहे, ती एका लुगड्याची का बरं? याच्यामागे काहीतरी कारण असावं. लुगड्यासाठी सावित्रीबाई अंग फणफणणारी नाही, लुगड्यासाठी सावित्रीबाई अंगात ताप आणणारी नक्की स्त्री नाही. मग ते पुन्हा विचारमग्न अवस्थेत होते. सावित्रीबाईला ते दिसले. मग त्यांनी काय केलं, दुसऱ्या दिवशी शाळेमध्ये गेले. शाळेमध्ये गेल्यानंतर त्या सहाय्यकांची भेट घेतली आणि ते सहाय्यकांना विचारलं की सावित्रीला असा ताप का आला? तर तो सहाय्यक सांगत होता की ज्योतिबाजी, ते काय झालं, ह्या बाई जेव्हा येतात ना शाळेमध्ये तर रस्त्याने हे जे समाजातील कर्मठ लोक असतात ना, ही तिच्या अंगावर शेण फेकतात. मग त्या बाई काय करतात, शाळेमध्ये आल्यानंतर ते पातळ पूर्ण पाण्याने धुतात आणि ओल्या अंगानं मुलींना शिकवतात आणि दिवसभर त्या ओल्या ओल्या लुगड्यानेच मुलींना शिकवतात, त्यामुळेच त्यांना ताप आला असावा. ज्योतिबांचं डोळे पाण्यानं भरून आले आणि घरी गेले आणि सावित्रीबाईसाठी त्यांनी एक पातळ पुन्हा लुगडं घेऊन आले आणि त्यानंतर सावित्रीबाईला कधी ताप आलाच नाही. अशा प्रकारे समाजात तिला जेव्हा आपल्याला आपल्या सगळ्यांना सुशिक्षित करण्यासाठी, शिक्षण देण्यासाठी एवढे यत्न तिने सहन केल्या, ही काही साधी सोपी गोष्ट नाही आहे. आज जे आपण तुम्ही विद्यार्थी म्हणा का आम्ही शिक्षिका म्हणा, हे जे आज आम्ही इथे उभा आहोत, खंबीरतेने बोलू शकत आहोत, याचे पूर्ण श्रेय ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईला जाते. आणि दुसरा एक प्रसंग सांगते. अशी सावित्रीबाई नित्यनियमाने शाळेमध्ये शिकवायला जात असताना रस्त्याने निघाली होती, तर पुन्हा या समाजातील कर्मठ लोकांनी तिला अडवले आणि विचारलं की तुम्ही कुठे जात आहे? तर म्हणे मी मुलींना शिकवायला जात आहे. कशाला करता तुम्ही हे सर्व? काय गरज आहे तुम्हाला? मुली शिकून काय करणार आहे? शेवटी घरी जाऊन स्वयंपाकच करणार आहे. कशाला करताय हे सगळं? नका करू हे, तुम्ही या फंदात पडू नका, हे फार अवघड काम आहे. सावित्रीबाईंनी काय केलं माहित आहे? एक त्याच्या कानशिलामध्ये दिली आणि मग त्या कर्मठ लोकांना समजलं की या बाईचं मनोधैर्य एवढं वाढलेलं आहे, हिचं धाडस एवढं वाढलेलं आहे, हिचं ध्येय ध्येय आहे की मुलींना काही केलं शिक्षित केलं पाहिजे, हिला आडकाठी आणण्यात काही अर्थ नाहीये. ते समजून गेले आणि त्या दिवसापासून सावित्रीबाईला मुलींना शिकवण्यासाठी कोणीही अडथळा केला नाही. अशा प्रकारे ही सावित्रीबाई होती जिने शिकवली दीन दुबळ्यांची मुले, ती ज्ञानज्योती क्रांतीज्योती म्हणजे सावित्रीबाई फुले असं तिला संबोधले जाते. तिला पहिली महिला शिक्षिका म्हणून, पहिली महिला मुख्याध्यापका म्हणून तिचा गौरव इतिहासामध्ये आहे. सावित्रीबाई फुले ही खूप अनमोल आहे. तिने आपल्या मुलींसाठी खूप काही केलं आहे. तिची जी पुस्तके आहे ना, काव्य फुले, सुबोध रत्नाकर, ही पुस्तके आपण वाचायला पाहिजे. तिचे विचार आपण घ्यायला पाहिजे. तिच्यासारखं समाजामध्ये परिवर्तन आपण करायला पाहिजे. अंधश्रद्धेचा विरोध केला पाहिजे. ज्या तळागाळात शिक्षण पोहोचत नाही तिथे आपण शिक्षणाचा प्रचार केला पाहिजे. या सर्व गोष्टी जेव्हा आपण करू तेव्हाच ते सावित्रीबाई फुलेच्या कार्याची पूर्तता होईल असे मला वाटते. आणि तुम्ही हे नक्की कराल. आजपासून तुम्ही अभ्यास कराल, सावित्रीबाईने लिहिलेले ग्रंथांचे वाचन कराल, हे मी तुमच्याकडून अपेक्षा करते. आणि या क्रांतीज्योती, सूर्यज्योती, ज्ञानज्योती, दीपज्योती सावित्रीबाई फुलेला पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करते आणि माझे दोन शब्द संपवते.